250 रुपयापासून स्टार्ट आहेत शेले.
बर, फक्त नऊवारीचे चार्जेस नाही लागणार.
Nauwari आमच्यातर्फे आम्ही शिवून देणार तुम्हाला. राजलक्ष्मी, शाही मस्तानी, ब्राह्मणी, कोल्हापुरी ब्राह्मणी, कोल्हापुरी मस्तानी, धोती पॅटर्न, जेंट्सचा अनारकली, धोती, सोवळं, उपरणं, फेटा, पगडी सगळं काही आपल्याकडे आहे.
तुम्ही ऑनलाईन घर बसल्या देखील यांच्याकडे या Nauwari ऑर्डर करू.
फ्री शिपिंग आणि फ्री स्टिचिंग असेल तर आम्ही कस्टमाइज सुद्धा करून देतो मेजरमेंट घेऊन. तुम्ही व्हिडिओ कॉलवर साडी चॉईस करून सुद्धा सिलेक्ट करू शकता. साड्या एका दिवसात तुम्हाला शिवून सुद्धा मिळेल. तो आपण राजलक्ष्मी पॅटर्न, त्याच्यानंतर आहे शाही मस्तानी पॅटर्न. आपल्याकडे वर वधूचं कॉम्बिनेशन सुद्धा करून मिळेल असं.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा Nauwari होलसेल साडी शॉपचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला स्पेशल अशा redimade nauwari खरेदी करता येतात आणि ते देखील होलसेल भावामध्ये. यांचा स्वतःचा कारखाना आहे, त्यामुळे तुम्हाला पुण्यात सगळ्यात स्वस्त आणि बेस्ट क्वालिटीच्या आणि सगळ्या डिझाईनमधल्या Nauwari जर कुठे खरेदी करायचं असेल तर पुण्यातील फडतरे चौकामध्ये असलेल्या मराठमोळं Nauwari या शॉपला तुम्ही भेट द्या. या शॉपचा डिटेल Address, यांचा मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. नऊवारीसोबत तुम्हाला यांच्याकडे ट्रेडिशनल वेअरमध्ये मेन्स पगडी आहे, शेला आहे, तुम्हाला वेल्वेट Nauwari आहे, लहान मुलांचे तुम्हाला ट्रेडिशनल कपडे या ठिकाणी बघायला मिळतील. तर आता ह्या सगळ्या व्हरायटी आपण पुढे व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कारण ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे, तुम्ही घरबसल्या देखील ऑल वर्ल्डमधून तुम्ही यांच्या Nauwari ऑर्डर करू शकता. नऊवारीच्या सगळ्या व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत हर्षद दादा आहे. नमस्कार दादा, तुझं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
तर आपण या अगोदर नऊवारीचा व्हिडिओ केला होता, त्याला कसा रिस्पॉन्स होता?
खूप छान रिस्पॉन्स होता आम्हाला.
अच्छा,
तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला खूप क्लायंट्स वाढले, म्हणजे भरपूर आम्हाला प्रतिसाद तुमच्यातर्फे मिळाला.
ओके. आणि मला पण कमेंट्समध्ये फीडबॅक मिळाला की Nauwari चांगल्या असतात आणि तुमच्याकडे सगळ्या व्हरायटी मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं सर्व्हिस तुम्ही खूप छान देताय.
हो,
तर यावेळेस काय प्रोडक्ट ॲड केलेत मग आजच्या व्हिडिओमध्ये?
यावेळेस आम्ही फेटा, पगडी, सोवळं धोती उपरणं मेन्सचं, अनारकली पॅटर्न आणि वरवधूचं कॉम्बिनेशन आम्ही सगळं इथे करून देतो.
ओके. हम्म हम्म हम्म.
आता नवीन ॲड केलं आहे आम्ही सध्या.
ओके ओके. पहिल्यांदा काय दाखवताय मग?
स्टार्टिंग आम्ही शेलाने स्टार्ट करतोय.
बर.
हा असा शेल आहे, नऊवारीवरचा शेल आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा, काय स्टार्टिंग रेंज मध्ये असते शेला आपल्याकडे?
वेगवेगळ्या 250 रुपयापासून स्टार्ट आहेत शेले.
बर.
250 पासून स्टार्ट आहे ते 1500 2000 अशा रेंजपर्यंतचे आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
भारीतले बनारसी प्युअर शेला वगैरे पण आहे.
अरे वा, मस्त.
हे बघा,
कलर कसले भारी भारी आहेत आणि एकदम जरीचे आहेत शेले. आणि साईज सगळ्यांची सेम असते का मग वेगवेगळी असते?
काहींचा पन्ना 22 पन्ना, आता हा 22 पन्ना आहे आणि हा पाहायला गेला तर हा 36 पन्ना आहे.
अच्छा. हा हा, ज्याला जसं पाहिजे तसं घेऊ शकतो.
हो, ज्याला जसं पाहिजे तसं मिळेल ते.
ओके, तो फार सुंदर दिसतोय बनारसी.
हे बघा, हा जालमधला शेल आहे, बनारसी शेल आहे जालमध्ये.
हम्म हम्म. काय रेंज मध्ये जातो हा?
हा साधारण तुम्हाला 950च्या रेंजमध्ये जातो.
अच्छा, आणि मग कुणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर तुम्ही पाठवू शकता.
हो, ऑनलाईन पण.
शिपिंग वेगळे असतील?
हो, नाही नाही, शिपिंग आमच्याकडनंच.
अच्छा,
ऑल ओव्हर इंडियामध्ये शिपिंग आमच्याकडनं आहे.
फ्री शिपिंग देताय तुम्ही?
हो, फ्री शिपिंग आहे.
अरे वा, क्या बात है.
आणि इंटरनॅशनल करायचं असेल शिपिंग तर फक्त त्यांचे चार्जेस त्यांना पे करावं लागेल.
चार्जेस वेगळे. अरे वा, फारच सुंदर, मस्त.
हे बघा, हा असा बुट्टीचा शेला हवा असेल तर बुट्टीचा शेलाही आहे
हम्म हम्म हम्म. फार सुंदर, मस्त.
आणि नेटचा शेला हवा असेल तर नेटचा शेलाही आहे आपल्याकडे.
ॲज अ घुंगट म्हणून पण वापरू शकतात हे.
हो, घोंगट म्हणून पण वापरू शकता. हे पहा, तरी 25 ते 30 व्हरायटी आहेत आपल्याकडे.
तरी किती व्हरायटी आहेत शेल्यामध्ये? अच्छा, आणि कुणाला कस्टमाइज करून पाहिजे असेल त्यांच्या डिझाईननुसार?
कस्टमाइज करून सुद्धा मिळेल तुम्हाला.
ओके,
हे बघा, हा बनारसी प्युअर शेला आहे
सुंदर. यावर्षी भरपूर ऍड ऑन केलेले आहेत व्हरायटी.
आणि हा साडी पन्ना आहे.
हम्म हम्म हम्म.
44 पन्ना असतो ना जो साडीचा, तो पन्ना ऑल ओव्हर.
ओके, छान, फार सुंदर, मस्तच.
आणि पैठणी शेला हवा असेल, ऑल ओव्हर साड्यांवर मॅचिंग जातो तो हा शेला, पैठणीचा शेला
हम्म हम्म. खूप सुंदर, मस्त, म्हणजे एकदम ट्रेडिशनल आपल्याला या ठिकाणी ट्रेडिशनल.
कुठल्याही साडीवर मॅच होतो. वेल्वेटचा शेलाही आहे. वेल्वेटचा शेला हवा असेल तर वेल्वेटचा शेलाही मिळेल. हे पहा,
हा हा, खूप सुंदर. आणि कलर कसला भारी आहे. आणि याच्यात सगळे कलर वगैरे अवेलेबल होतील?
हो, सगळे कलर मिळतील ह्याच्यामध्ये, सगळे कलर्स
खूप छान. अगदी 250 रुपयापासून हायेस्ट रेंज काय मग शेल्यामध्ये?
2000 पर्यंत आहेत.
ओके, प्युअर मध्ये.
हो, प्युअरमध्ये. हे बघा, आता आपण बघणार आहोत नऊवारीची व्हरायटी बेळगाव सिल्कमध्ये.
हम्म हम्म. ओके.
आपल्याकडे नऊवारी सहावारी दोन्ही पण आहेत.
हम्म हम्म.
नऊवारी रेडीमेड सुद्धा मिळेल आणि सहावारी रेडीमेड सुद्धा मिळेल. सहावारी गोल साडी जे रेग्युलर वेअर करतात आपण.
ओके. हम्म हम्म हम्म.
हे बघा, हा एक पॅटर्न. सगळ्यामध्ये कलर्स सुद्धा मिळतील तुम्हाला.
हम्म.
हे करिश्मा सिल्क आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे शेवटपर्यंत.
आणि ओके. हम्म हम्म.
छान असा पदर आहे, पिंक कॉम्बिनेशन आलेला आहे. प्लस ब्लाऊजला सुद्धा बुट्टी आलेली आहे.
खूपच सुंदर, मस्त.
ह्याच्यामध्ये कलर्स 8-9 कलर्स आहेत. हा नऊवारीची स्टार्टिंग आपल्याकडे 1250 रुपये आहे.
नऊवारीची काय स्टार्टिंग आपल्याकडे मग?
Without stitching.
नाही नाही, स्टिचिंग फ्री आहे आपल्याकडे. त्याच प्राइसमध्ये तुम्हाला शिवून पण, हो शिवून पण देणार मी तुम्हाला, हे फ्रीमध्ये शिवून देणार.
ओके. आता नाही नाही, आता तुम्ही ही Nauwari दाखवता, याच्यात तुम्ही स्टिच करून देणार. ओके, फ्रीमध्ये शिवून देणार. आता या साडीची काय प्राइस आहे मग?
तर ही साडी 1850 रुपयाला मिळेल तुम्हाला विथ शिलाई.
1800 आणि म्हणजे विथ शिलाई.
1850 मध्ये तुम्हाला शिवून मिळेल ही साडी.
खूप सुंदर. हो, साडीच्या रेटमध्ये आपल्याला या ठिकाणी पूर्ण तयार Nauwari मिळते.
हा असा प्लेन ब्लाऊज पण मिळेल तुम्हाला, वर्क पण करायची म्हणजे करू शकता तुम्ही याच्यावर वर्क पण.
मग तुमच्याकडे टेलर वगैरे असतील तर ते पण करून देतील.
ऑल ओव्हर बुट्टी आहे. हो, फक्त ब्लाऊज पण शिवायचा असेल तर ब्लाऊज पण शिवून मिळेल तुम्हाला, फक्त त्याचे चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील.
फॅसिलिटी आहे स्टिचिंगची. फक्त नऊवारीचे चार्जेस नाही लागणार.
Nauwari आमच्यातर्फे आम्ही शिवून देणार तुम्हाला.
ओके, फार सुंदर.
ह्याच्यात पण तुम्हाला 8-9 कलर्स मिळतील.
आणि कुठल्या कुठल्या प्रकारच्या शिवता मग आता?
त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे राजलक्ष्मी, शाही मस्तानी, ब्राह्मणी, कोल्हापुरी ब्राह्मणी, कोल्हापुरी मस्तानी, धोती पॅटर्न, जेंट्सचा अनारकली, धोती, सोळं, उपरणं, फेटा, पगडी सगळं काही आपल्याकडे आहे. हा आहे सगळं साईजनुसार.
आणि ते पण साईज नुसार शिवून देणार.
एक्सेल साईज पण आहेत आपल्याकडे, ज्यांना एक्सेल बसतं त्यांना एक्सेल देतो, ज्यांना नाही बसत त्यांना आपण कस्टमाइज करून देतो.
फार फार सुंदर, फार सुंदर.
हे बघा, हा ॲक्रेलिक सिल्क आहे, हा छान असा पदर एक कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आला ह्याला, बुट्टीचा ब्लाऊज आला ह्याला.
आणि बुट्ट्या आहेत ब्लाऊजला पण. आणि कुणाला जर आता ही Nauwari शिवून पाहिजे म्हटले तर कुठला पॅटर्न छान दिसेल मग याला?
याच्यामध्ये कोल्हापुरी ब्राह्मणी खूप छान दिसतो.
अच्छा, म्हणजे कुठला छान दिसेल, कुठल्या पॅटर्नला काय ते सजेस्ट करतो.
हो, तेही आम्ही सजेशन करतो. हो, तेही आम्ही सजेस्ट करतो. त्याच्यानंतर कोणाला वयस्कर आजींना वगैरे कॉटन वगैरे हवे असतील तर कॉटन सुद्धा आहेत आपल्याकडे. बारीक बॉर्डर म्हणून रिक्वायरमेंट असती कस्टमरची, तेही आहेत आपल्याकडे.
ओके.
असं ॲक्रेलिक सिल्कमध्ये.
आणि याच्यावर मॅचिंग शेला पाहिजे तर तुम्ही देणार.
हो हो, ह्याच्यावर रेड कलरचा शेला जाणार, तो आम्ही मॅचिंग करून देणार तुम्हाला शेला.
ओके. आता कुणाचं लग्न ठरलं की आजकाल खूप म्हणजे ट्रेंड आहे की Nauwari किंवा सोवळं उपरणं काय जे नवरदेवाला लागतं ते सगळं तुमच्याकडे मिळतं.
हां, सगळं सगळं आमच्याकडे मिळेल तुम्हाला. देण्या घेण्याचे सहावारी साड्या जरी हवे असतील ना, तेही आपल्याकडे मिळतील होलसेल दरामध्ये. जर रिटेल पण मिळेल, होलसेल पण मिळेल.
ओके.
जर तुमची रिक्वायरमेंट जास्त क्वांटिटीची असेल, अबाउट 10, तर तुम्हाला होलसेल रेटने सुद्धा मिळेल.
ओके, म्हणजे एक एक पीस पण घेऊ शकतो व्हरायटीमध्ये.
एक एक पीस पण मिळेल तुम्हाला आणि बल्क क्वांटिटी हवी असेल तर बल्क पण मिळेल तुम्हाला.
ओके.
त्याच्यानंतर हा सर्वात जास्त चालणारा pattern Banarasi silk, wrinkle free material आहे. घरी वॉश करा, रफ अँड टफ मटेरियल एकदम, चापून चुपून बसते, टिकाऊ मटेरियल एकदम.
ओके, टिकतात.
ही एक व्हरायटी आहे.
पैठणीचं अनलिमिटेड कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकताय कसले भारी कलर आहेत, सुंदर.
हे सगळे बनारसी सिल्क मधले वेगवेगळे डिझाईन आहेत.
मला वाटतं बनारसी सिल्क जास्त चालतं नऊवारीमध्ये.
हो हो, हे गडवालमध्ये आता नवीन पॅटर्न आलाय गडवालमध्ये, बनारसी सिल्क गडवाल.
कॉम्बिनेशन सुंदर आहे.
हे बघा, असा जांभळा कॉन्ट्रास्ट आलाय ब्लाऊज, छान अशी बुट्टी आली आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे शेवटपर्यंत.
छान. ओके. ब्रायडलसाठी, सायडरसाठी, फेऱ्यांसाठी Nauwari पाहिजे, कुठल्या वास्तुपूजेसाठी पाहिजे किंवा कुठला थीम वगैरे असेल तुमचं तर तुम्ही यांच्याकडे नक्की भेट द्या. क्वांटिटी खरेदी केला तर तुम्हाला नक्कीच बेस्ट प्राइसमध्ये बेस्ट क्वालिटीच्या Nauwari या ठिकाणी मिळतील.
ही पण एक डिझाईन आहे नवीन, ब्लाऊजला पण बुट्टी आली आहे छान.
फारच सुंदर, मस्त.
हा नवीन कलर आहे, कॅडबरीचा रॅप जो म्हणतो ना आपण, कॅडबरीचा रॅपचा कलर आहे.
हो, मस्त,
हे बघा,
छान.
असं पैठणी काठ हवे असेल तर पैठणी काठ सुद्धा आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
पैठणी दुपट्टा छान दिसेल ना याच्यावर?
हो, पैठणी दुपट्टा छान दिसतो याच्यावर. आणि सेल्फ पैठणी हवी असेल तर सेल्फ पैठणी सुद्धा आहे बनारसीमध्ये.
Banarasi self Paithani.
Self, all over self, blouse पण हाच येणार, पदर पण हाच येणार तुम्हाला,
आणि ब्लाऊजला वर्क केलं की आणखी खुलून दिसते याच्यावर शेला वगैरे दिलं की.
अजून छान दिसेल. आणि याच्यावर मेन फायदा काय आहे की याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कुठल्याही कलरचा करू शकता, रेड करा, पिंक करा, जांभळा करा, ऑल ओव्हर म्हणजे सगळेच जातात ह्याच्यावर.
अच्छा.
हे चंद्रकला कतान सिल्क म्हणतो, असा भरलेला पल्लू आहे आणि हा असा ब्रोकेटचा ब्लाऊज,
अच्छा, फार सुंदर, मस्त.
वर्क करायची सुद्धा गरज नाही आहे याची.
गरज नाही. छान. काय रेंजमध्ये जाते हे?
आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे, ऑल ओव्हर बुट्टी.
ही Nauwari काय रेंजमध्ये जाते तयार?
3200 पासून स्टार्ट आहे हे चंद्रकोर.
तयार Nauwari.
हो, तयार.
आणि कलर पण मिळतील?
ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील, 8-9 कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके. आणि पैठणीमध्ये जर क्वालिटी कमी जास्त असेल तर रेट पण कमी जास्त होतील.
हो, रेट पण कमी जास्त होईल. आता ही कमी रेंज मधली आहे चंद्रकला पैठणी, ही थोडीशी जास्त रेंज मधली आहे. ही Chandrakala Paithani, proper Paithani, south silk.
Okay, क्वालिटी बेस्ट आहे.
हे पहा, हो, हा असा ब्लाऊज येईल, ऑल ओव्हर सिल्वर गोल्ड बुट्टी येईल.
फारच सुंदर, मस्त.
ब्रायडलसाठी सुद्धा घेऊ शकतात. सेल्फ पैठणी हवी असेल सेल्फ पैठणी सुद्धा आहे.
वाव, मस्त.
कलर्स भरपूर आहे त्याच्यामध्ये, कलर्स पाहिजे ते मिळतील तुम्हाला.
एकदम ट्रेडिशनल Nauwari आपल्याला या ठिकाणी स्टिच करून मिळणार आहेत.
हे पहा,
यांचा स्वतःचा कारखाना आहे. कारखान्याच्या रेटमध्ये, कमीत कमी रेटमध्ये बेस्ट क्वालिटीच्या Nauwari फिनिशिंग सहित तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. सो नक्की मराठमोळं Nauwari या शॉपला व्हिजिट करा.
ठीक आहे.
तुम्ही ऑनलाईन घर बसल्या देखील यांच्याकडे या Nauwari ऑर्डर करू शकता. सिंगल पीस पण पाठवणार ना तुम्ही?
हो, सिंगल पीस पण पाठवणार. हे पहा, ही सुद्धा एक छान पैठणी आहे.
खूप सुंदर, मस्त. फडतरे चौकामध्ये दुकान आहे. दुकानचा नेमका Address सांगा बरं दादा.
marathmoli nauwari, सदाशिवपेठ, फडतरे चौक, श्री उपहार गृहाच्या समोर, शॉप नंबर 1, पुणे 30 हा आपला शॉपचा Address आहे.
ओके. ओके.
हे पहा, हा छान पल्लू आहे भरलेला एकदम.
कलर कसला भारी आहे.
ह्याच्यामध्ये 9 ते 10 कलर्स आहेत.
कॉम्बिनेशन पण सुंदर आहे.
शिवल्यावर पण खूप छान दिसते ही साडी. कांजीवरम मध्ये ऑल ओव्हर गोल्ड जरीमध्ये असा पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ब्रोकेटचा येईल
वा मस्त. वा.
आणि विरळ बुट्टी येईल. हे अशी खूप छान दिसते पण.
विरळ आहे तरी छान दिसते एकदम. त्याच्यामध्ये लहान मोठ्या साईजच्या बुट्ट्या दिलेत, त्याच्यामुळे आणखी उठावदार दिसते.
हो, डबल बुट्टी
हो, भरपूर कलेक्शन आहे, अनलिमिटेड कलेक्शन.
खूप छान आहे बघा. हे पण धर्मावरम बॉर्डर मध्ये आली पैठणी.
हा हा हा. हो.
हे पहा, ही एक छान नवीन पॅटर्न आलाय, प्युअर पैठणीचा पल्लू आलाय याला.
अच्छा, रिच पल्लू आहे.
कतान सिल्क सॉफ्ट मटेरियल, एकदम चापून चुपून बसतं मटेरियल.
हम्म हम्म हम्म.
आणि हे असे ऑल ओव्हर बुट्टी. ह्याच्यामध्ये दुसरी एक बुट्टी आहे मोर बुट्टीमध्ये, सेम पॅटर्न आहे, सेम पदर आहे, असा मोर बुट्टीमध्ये आणि हे फुल बुट्टीमध्ये.
हम्म. हम्म.
ब्रायडलसाठी सुद्धा आपल्याकडे Nauwari आहे. हे बघा, सेल्फ बनारसी आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा, हे फेऱ्यांसाठी वगैरे वापरतात त्या आहेत का मग ह्या?
हो, विधीसाठी वगैरे खूप छान आहे, चापून चुपून बसतं मटेरियल.
हम्म हम्म हम्म.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज, सेल्फ ब्लाउज आहे हा.
बनारसमध्ये. हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये कलर सुद्धा मिळेल.
अच्छा, आवडीनुसार घेऊ शकतो आणि पाहिजे त्या ह्याच्यामध्ये शिवणार.
हे पहा, हो, 8 ते 10 कलर आहे. तुम्हाला जो पॅटर्न पाहिजे तो पॅटर्न तुम्हाला फ्रीमध्ये शिवून मिळेल.
तरी ब्रायडलला कुठला सूट होतो?
ब्रायडलला शक्यतो आता सर्वात जास्त चालणारा पॅटर्न राजलक्ष्मी, शाही मस्तानी आणि कोल्हापुरी ब्राह्मणी हे सर्वात जास्त चालतात पॅटर्न.
अच्छा, आणि काय रेंज आहे याची मग?
हे जी तुम्हाला साधारण 4500 पासून स्टार्ट आहे.
स्टार्टिंग आहे.
हो, ब्रायडलसाठी. हे त्याच्यातलाच एक छान डबल बुट्टीमध्ये आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. कसला भारी कलर आहे.
हे बघा,
वा मस्त.
सेल्फ आहे.
हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट पण मिळेल.
हम्म.
सिंगल बुट्टी हवी असेल तर सिंगल बुट्टी सुद्धा आहे.
हायेस्ट काय रेंज आहे आपल्याकडे पैठणी मग?
हायेस्ट आपल्याकडे प्युअर मध्ये पण आहेत, प्युअर सिल्क मध्ये पण आहेत.
हम्म हम्म.
25-30 हजारापर्यंतचे Nauwari आहेत आपल्याकडे.
Nauwari. ओके.
ही पानबुट्टीमध्ये तुम्हाला सेल्फ मध्ये आहे बनारसी आणि हा कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
हम्म हम्म. फारच सुंदर, कसले कलर वगैरे छान.
खूप छान कलर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. आणि ऑल ओव्हर भरीव साडी हवी असेल तुम्हाला, भरीव साडी सुद्धा आहे जालमध्ये बनारसी.
त्याच्यात कलर पण मिळतील ना?
सर्व कलर मिळतील ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
10 कलर असतात, 10च्या 10 कलर मिळतील आपल्याकडे याच्यामध्ये.
ओके.
ब्रायडलसाठी खूप छान कलेक्शन आहे आपल्याकडे.
आणि स्टार्टिंग 4500,
4500 पासून स्टार्ट आहे, फ्री शिपिंग आणि फ्री स्टिचिंग.
फ्री शिपिंग.
आता आपण बघणार आहोत Nauwari रेडीमेड.
हम्म हम्म हम्म.
लहान मुलींची Nauwari आहे.
ओके.
18 साईजपासून ते आपल्याकडे 32-34 साईजपर्यंतचे Nauwari आहेत अवेलेबल.
हम्म.
कलरसुद्धा मिळतील तुम्हाला. आणि याची प्राइस रेंज होती आहे फक्त 750 रुपयापासून स्टार्ट.
अच्छा, स्टार्टिंग. आणि याच्यामध्ये व्हरायटी मग?
हो, ह्याच्यामध्ये व्हरायटी मिळेल ना तुम्हाला. ह्याच्यामध्ये ही एक शाही मस्तानी व्हरायटी आहे.
हम्म.
आणि कमी कमी रेंजमधले पण मिळतील. बेळगाव सिल्क वगैरेमध्ये तुम्हाला 550-600च्या रेंजमध्ये मिळेल. पण हे भारीतलं मटेरियल आहे, बनारसी सिल्कमध्ये मटेरियल आहे.
अच्छा.
चापून चुपून बसती साडी ही. ही तुम्हाला 750 रुपयाच्या रेंजपासून स्टार्ट होती. आणि दुसरं आहे राजलक्ष्मी पॅटर्न.
ओके.
ह्याच्यात पण 18 ते 32 साईजपर्यंत आपल्याकडे रेडीमेड अवेलेबल आहेत.
ओके.
हा असा छानसा असा पल्लू येतो. ह्याच्यात तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळेल बघायला. त्यानंतर ना हा मोठ्यांसाठी आहे कोल्हापुरी ब्राह्मणी पॅटर्न.
आता लहान मुलांचे काय साईज पर्यंत मिळतात मग?
लहान मुलींचे 18 साईजपासून ते 32 साईजपर्यंतचे रेडीमेड मिळतात किंवा त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर आम्ही कस्टमाइज सुद्धा करून देतो मेजरमेंट घेऊन.
ओके. ओके.
आणि ही मोठ्यांची एक्सेल साईजमध्ये आहे कोल्हापुरी ब्राह्मणी पॅटर्न.
ओके. याच्यात पाहिजे तो कलर मिळेल.
ह्याच्यात पाहिजे तो कलर मिळेल. रेडीमेडमध्ये सुद्धा, रेडीमेडमध्ये नसेल आवडला तर तुम्हाला साड्या दाखवतो, साड्या एका दिवसात तुम्हाला शिवून सुद्धा मिळेल.
ओके. आणि समजा कुणाला बाहेर महाराष्ट्राच्या बाहेरून किंवा परदेशातून साड्या बघायच्या तर ऑनलाईन फॅसिलिटी आहे का मग?
हो, ऑनलाईन फॅसिलिटी आहे. ऑल ओव्हर इंडियामध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला डिलिव्हरी मिळेल. तुम्ही व्हिडिओ कॉलवर साडी चॉईस करून सुद्धा सिलेक्ट करू शकता किंवा आम्ही फोटोज वगैरे व्हॉट्सअपसुद्धा करू शकतो, त्याच्यावरही तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्ही फक्त आम्हाला मेजरमेंट सांगावं लागेल. मेजरमेंट घेतलं की आम्ही स्टिच करून फ्रीमध्ये तुम्हाला शिपिंग मिळेल, डिलिव्हरी.
आता समजा कुणाकडे तशी काही फॅसिलिटी नसेल मेजरमेंटची, तर काही तुम्ही त्याच्यामध्ये काही करता येईल का? रेडीमेडमध्येच काही अंदाजानं तुम्ही पाठवू शकता?
हो, आम्ही अंदाजाने तुम्हाला म्हणजे आम्हाला अंदाज आहे कोणाला कुठली साडी, व्हिडिओ कॉलवर आम्ही जर त्यांना पाहिलो तर आम्हाला अंदाज येतो यांना कुठली साडी कुठल्या साईजची साडी लागेल, तर त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो.
हां, बरोबर. फक्त हाईटचा मेजरमेंट महत्वाचं आहे.
हां, मेन म्हणजे हाईट आणि सीट घेर ह्या दोनच गोष्टी लागतात. जर तेही नसेल पॉसिबल तर आम्ही आमच्या अंदाजे तुम्हाला शिपिंग हो परफेक्ट देणार.
म्हणजे परफेक्ट देणार तुम्ही. ओके. सो तुम्ही बघू शकता ऑनलाईन देखील यांच्याकडच्या Nauwari तुम्ही ऑल वर्ल्डमधून मागवू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. व्हिडिओ कॉल करू शकता तुम्ही यांना व्हॉट्सअपवर यांची अपॉइंटमेंट घेऊन व्हिडिओ कॉल केलात तर तुम्हाला छान व्हरायटी दाखवल्या जातील आणि सुंदर अशा Nauwari, redimade nauwari तुम्हाला घरबसल्या खरेदी करता येतील.
हा असा पदर आहे. हा आहे कोल्हापुरी ब्राह्मणी. तो आपण राजलक्ष्मी पॅटर्न.
वा, कलर कसला भारी आहे.
हा असा राजलक्ष्मी पॅटर्न आहे आणि हा असा पदर आहे, खूप छान रेड कलरचा कॉम्बिनेशन आहे.
आणि पदराची साईज? ओके.
पदर तुम्हाला हायटीनुसार येणार, मोठाही येणार नाही आणि छोटाही येणार नाही, प्रॉपर बसेल असं तुम्हाला मिळेल.
ओके. स्टँडर्ड साईजमध्ये.
हो. याच्यानंतर आहे हा ब्राह्मणी पॅटर्न, जो ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन लुक म्हणतो आपण, तो ब्राह्मणी पॅटर्न. हा ब्राह्मणी पॅटर्न दिसायला कोल्हापुरी ब्राह्मणी सारखाच आहे, पण हा ब्राह्मणी पॅटर्न, याच्यामध्ये घोळ सुद्धा जास्ती येतो आणि छान बसती, ट्रेडिशनल लुक आहे.
सिंपल आणि डिसेंट. ओके.
मागं सिंगल काष्ट येतो असा ब्राह्मणीला, ऑप्शनल आहे, डबल पाहिजे डबल सुद्धा येतो, सिंगल पाहिजे सिंगल सुद्धा येतो.
अच्छा.
तुम्हाला जसं हवं असेल तसं आम्ही पण नाही नाही तसं काही नाही.
रेटमध्ये काही फरक आहे का मग, डबल काष्टा सिंगल काष्टा?
तुम्हाला तुम्ही कुठलाही पॅटर्न घ्या, मी फ्रीमध्ये स्टिचिंग करून देणार आहे तुम्हाला.
ओके.
हा असा पदर आहे.
खूप सुंदर.
त्याच्यानंतर आहे शाही मस्तानी पॅटर्न. हा आहे शाही मस्तानी पॅटर्न.
खरंच फार सुंदर आहे, मस्त.
आणि हा त्याचा असा पदर आहे.
कार्यक्रम कुठलाही असू द्या, घराची वास्तुशांती असू द्या, लग्नामध्ये फेऱ्यांसाठी पाहिजे तर नऊवारीसाठी वन स्टॉप सोल्युशन आहे मराठमोळं नऊवारी हे शॉप, ज्या ठिकाणी तुम्हाला कारखान्याच्या रेटमध्ये नऊवारी साड्या खरेदी.
हे पहा, ही आपली सहावारी साडी आहे, स्टिच केलेली आहे. सहावारी गोल साडी जी रेग्युलर वेअर करतात लेडीज.
ओके.
ही फक्त असं गोल रॅप करायचा आहे, गोल रॅप करून फक्त पदर घ्यायचा आहे अंगावर.
बर. ओके, एका मिनिटात साडी ड्रेप होते.
एका मिनिटात साडी, फक्त पिनअप घ्यायचा आहे तुम्हाला बस, बाकी सगळं रेडी आहे. हे पहा असं
काय रेंजमध्ये जाते मग ही साडी?
ही आपल्याकडे तुम्हाला 850 पासून स्टार्ट आहे. आणि जर तुम्ही बाहेरून साडी आणली तर आम्ही 600 रुपये मध्ये तुम्हाला शिवून देतो.
वाव, क्या बात है, सुंदर, फार सुंदर आहे. आणि याच्यामध्ये पाहिजे तशा व्हरायटी तुम्ही स्टिच करून घेऊ शकता सहावारीमध्ये.
हे पहा, आपल्याकडे वर-वधूचं कॉम्बिनेशन सुद्धा करून मिळेल असं. हा असा आहे बाराबंडी कुर्ता, ज्यांना बाराबंडी नको असेल, प्लेन कुर्ता हवा असेल प्लेन सुद्धा कुर्ता मिळेल. आणि तुम्हाला असं सोवळं उपरणं सुद्धा मिळेल. कॉम्बिनेशननुसार आम्ही साडीला मॅचिंग करून आम्ही असा थीम बनवून देतो.
ओके.
पगडी पाहिजे पुणेरी पगडी मिळेल, पेशवाई पगडी पाहिजे पेशवाई पगडी मिळेल, फेटा पाहिजे फेटा मिळेल. तुम्हाला ऑल ओव्हर लुक मी कॉम्बिनेशननुसार आम्ही बनवून देतो तुम्हाला.
ओके, साधारण याची पूर्ण सेटची काय किंमत जाते कॉम्बो सेटची?
साधारण 3 ते 3.5 हजाराच्या पुढे ह्याची रेंज स्टार्ट होती ऑल ओव्हर पूर्ण सेटअपचा.
स्टार्ट होते. आणि कुणाला ती 12 बंडी नको असेल तर फक्त 16 उपर
साधा कुर्ता हवा असेल साधा कुर्ता मिळेल. जर कुर्ताच नको असेल, नुसतं सोळं उपरणं पाहिजे असेल तर 1250 पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे,
स्टार्ट आहे. तर कमीत कमी रेंजमध्ये तुमच्याकडे बेस्ट क्वालिटीचे हे प्रोडक्ट मिळतात.
कमीत कमी रेंज. हो हो. आणि हे आपण स्टिचिंग सुद्धा फ्री देतो.
मस्त. आणि याच्यात कलर्स वगैरे भरपूर अवेलेबल आहेत.
हो हो, कलर्स मिळतील तुम्हाला याच्यामध्ये भरपूर. आपल्याकडे लहान मुलींचे 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंतचे असे लहान मुलींचे परकर पोलके सुद्धा आहेत आपल्याकडे.
ओके, वाव, किती क्यूट आहेत, मस्त.
हे पहा,
काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहेत हे?
350 पासून स्टार्ट आहेत फक्त.
आणि याची काय रेट आहे मग तुम्ही दाखवता याची?
हे तुम्हाला 550 रुपयाला बसेल.
वाव, फक्त 550 रुपयामध्ये. फार सुंदर आहे, तुम्ही बघू शकताय.
हे पहा,
यामध्ये कलर पण आहेत आणि डिझाईन पण आहेत. सुंदर सुंदर डिझाईन दिलेले आहेत, मस्त. आता सगळे सणावाराचे दिवस आहे तर तुमच्या लहान मुलींसाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता. 1 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलींचे सगळे अशा प्रकारचे प्रोडक्ट तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील.
फ्रॉकचे सुद्धा तुम्हाला व्हरायटी दाखवतो. हे लहान मुलींचे असे 1 ते 5 वर्षापर्यंतचे आपल्याकडे फ्रॉक सुद्धा आहेत.
ओके.
लहानपासून मोठ्या साईज पर्यंत सगळे आहेत आपल्याकडे.
ट्रेडिशनल आहेत एक.
ट्रेडिशनल आहे एकदम. हे पहा, खणामध्ये पण मिळतील तुम्हाला.
ओके, याच्यामध्ये काय खणामध्ये वगैरे मिळतील?
मी आता फक्त सॅम्पल दाखवत आहे तुम्हाला. हे पहा, मोठी साईज सुद्धा आहे. ब्लॅक कलर तुम्ही घेऊ शकता, छान कलर आहे. हे पहा, हाही आहे.
ओके.
ह्याची रेंज 350 पासून स्टार्ट आहे.
सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर असं मराठमोळं Nauwari या शॉपमधलं Nauwari साड्यांचं, परकर पोलक्यांचं वेगवेगळं कलेक्शन बघितलेलं आहे. मेन्सवेअरमध्ये पण तुम्हाला शेला, बाराबंडी, फेटा या सगळ्या व्हरायटी बघितलेल्या आहेत. सगळ्या ट्रेडिशनल खरेदीसाठी तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन आहे मराठमोळं Nauwari हे शॉप. आज जे दाखवलेलं कलेक्शन आहे तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हा फ्रेंड्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.